Shri Swami Samarth Shivshakti Prarthana ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार पद्मपुराणामध्ये सांगितलेला उपाय, जो पद्मपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तो वर्षातून एक वेळेस केला जातो आणि स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा सांगितलेला आहे की हा उपाय कशा पद्धतीने करावा. तर त्याबद्दल तुम्हाला जर उपाय जाणून घ्यायचा आहे त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला इन डिटेल कळेल. तर आता मी तुम्हाला सांगते की बघा, त्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा आहे, बुधवारच्या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा आहे. साडेसातशे वाती आपल्याला भगवान शंकरांना समर्पित करायचे आहे, म्हणजे प्रज्वलित करायचे आहे आपल्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये. तुम्ही मंदिरामध्ये करणार असणार तर तिथं पाच दिवे लावायचे आहे, घरी करणार असणार तर साडेसातशे वाती आपल्याला, सातशे पन्नास वाती आपल्याला आपल्या घरामध्ये प्रज्वलित करायचे आहे. ह्या वाती जाळण्याने खूप अनंत पुण्याची आपल्याला प्राप्ती होत असते, त्यामुळे ह्या वाती नक्कीच प्रत्येक स्त्रीने आपल्या घरामध्ये जाळायचे आहे, म्हणजे प्रज्वलित करायचे आहे. दुसरं म्हणजे ह्या दिवशी पौर्णिमा आहे, तर बुधवारच्या दिवशी पौर्णिमा आहे पाच तारखेला, तर आपल्याला काय करायचं, आपला जो घरचा उंबरा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. कारण की हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला हा असा एक शब्द आहे तो आपल्या दारावर लिहायचा आहे. म्हणजे आपला जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या मागच्या साईडला, बॅक साईडला आपल्याला हा उपाय लिहायचा आहे. याच्याने काय होईल, हा उपाय लिहिल्याने काय होईल, तर हा पद्मपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे. तर हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्य धनधान्याला बरकत राहते, कष्टाच्या पैशाला बरकत राहते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या घरातला जो मेन डोर आहे त्याच्यावर हा एक मंत्र लिहायचा आहे. अतिशय सोपा आहे, वरच्या साईडला देईल त्या ठिकाणी स्क्रीनशॉट काढायचा आणि ज्या वेळेस तुम्ही संध्याकाळी संध्याकाळी हा उपाय करणार त्यावेळेस तुम्हाला तो तशाचा तसा लिहायचा आहे. आता तो कसा लिहावा ते सांगते. बघा, त्या दिवशी वैकुंठ चतुर्दशी आहे, म्हणजे सॉरी त्रिपुरारी पौर्णिमा आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं, संपूर्ण आपलं जे उंबरा आहे तो हळदीने पुसून घ्यायचा आहे, हळदीचं लेपन करायचं आहे. दरवाजा आहे आपला मेन डोर आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्याच्यावर स्वस्तिक काढायचा आहे. आणि नंतर ना आपल्याला संध्याकाळच्या टायमाला ज्या वेळेस आपण दिवाबत्ती करतो सात साडेसात वाजता, आता तुम्हाला टाइम नसेल तर वेळ लागेल, तुम्ही मंदिरात वगैरे ह्या वाती प्रज्वलित करणार असणार तर तुम्ही दहा वाजेपर्यंत पण हा उपाय केला तरी सुद्धा चालेल, रात्री अकरा वाजेपर्यंत केला तरी सुद्धा चालेल. पण साडेसात सातला जर तुम्हाला टाइम असेल प्रदोष काळामध्ये त्यावेळेस हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर संध्याकाळच्या टायमाला काय करायचं, आपला जो मेन डोर आहे म्हणजे जो तुमचा मेन डोर आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा, मागच्या साईडने पण पुसायचा आणि पुढच्या साईडने पण पुसायचा. आणि त्याच्यावर आपल्याला नाव लिहायचं आहे, एक शब्द लिहायचा आहे. या शब्द लिहिल्याने आपल्या घरामध्ये धनधान्याला बरकत येत असते आणि हा अनुभव तुम्ही घेऊन बघा. स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे उपाय सांगितले जातात ते म्हणजे ते खरे असतात, ते खोटे नसतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करून बघा. आता मी तुम्हाला सांगते कृतिका, ह्या कृतिकांचं नाव घ्यायचे आहे मनातल्या मनात. आता कृतिकांचे नावे कोणते घ्यायचे ते तुम्हाला सांगते. सहा नावे आहे ते मनातल्या मनात आपल्याला म्हणून नंतर ना अष्टीगंधाने मी जे पुढचे नावे तुम्हाला सांगणार आहे ते लिहायचे आहे. आता कृतिकांचे जे नावे आहेत ते तुम्हाला सांगते. पार्वती, शुभूती, प्रीती, संतती, अनुसया, क्षमा अशा वरच्या साईडला येईल. त्या ठिकाणी तुम्ही हे नावं एका कागदावर लिहून घ्यायचे, मनातल्या मनात यांचं स्मरण करायचं आणि नंतर ना आपल्याला काय करायचं, ह्या सहा नावांचं स्मरण करून अष्टीगंध घ्यायचा. अष्टीगंध घेऊन आपला जो मागचा ब्लॅक बॅक साईड आहे म्हणजे मागचं म्हणजे मुख्य दरवाजाच्या मागची जी बाजू आहे ती स्वच्छ पुसलेली असणार, त्या बाजूवर आपल्याला अष्टीगंधाने हे पाच नावं लिहायची आहे. आता पाच नावे कोणते ते सुद्धा वरच्या साईडला येतील. तर पाच नावे आपल्याला मुख्य दरवाजावर लिहायचं आहे. कार्तिकीय, खंडगी, वरुण, हुताशन, श ससून असे आपल्याला नाव लिहायचे आहे. हे अष्टीगंधानेच लिहायचे आहे. हे पद्मपुराणामध्ये सांगितलेले नावे आहे. हा उपाय पद्मपुराणातला आहे. तुम्ही हा उपाय नक्कीच आवर्जून करून बघा, कारण की हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि धनधान्याला बरकत राहते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने या दिवशी वेळ काढून, तुम्हाला सकाळ संध्याकाळच्या टायमाला वेळ नसेल तर तुम्ही संध्याकाळच्या टायमाला रात्री अकरा वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात. करून बघा, अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर आता अनुभव येतो. पण धनधान्याला आपल्या घरामध्ये बरकत राहते, नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. कितीही घाणेरडा माणूस असू द्या, त्याची नजर कितीही घाणेरडी असू द्या, तरी सुद्धा त्याची दृष्ट आपल्या घराला लागत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने हा उपाय आपल्याला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी पाच तारखेला संध्याकाळी सात साडेसात म्हणजे प्रदोष काळामध्ये करायचा आहे. तर हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. आता माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.